नमस्कार, आज आपण आलेलो आहेत पालघर जिल्ह्यातील एका ग्रामीण भागामध्ये, खेडेगावामध्ये. आज आपण बघत असाल, लोकसभेचं इलेक्शन लागलेलं आहे, लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. पाच टप्प्याच्या लोकसभेच्या निवडणुका जाहीर आपले झालेल्या आहेत आणि पालघरमध्ये ही निवडणूक, लोकसभेची निवडणूक जी आहे ती 20 मेला होणार आहे. या 20 मेला जी निवडणूक आहे त्याच्या अगोदर या पालघर भागातील, या ग्रामीण भागातील जनतेच्या संबंधित आपले सरकारबद्दलच्या भावना काय आहेत, नेमक्या काय आहेत, महागाईचे मुद्दे काय आहेत, इलेक्शनमधील महत्त्वाचे मुद्दे नेमके आपले कोणते आहेत, याबाबत आपण मतदारांचा कल नेमका काय आहे तो आज या ठिकाणी जाणून आपण घेणार आहोत. आपला आजचा विषय आहे महागाई. महागाई हा विषय खरोखर या मतदानामध्ये, या इलेक्शनमध्ये प्रमुख मुद्दा होऊ शकतो का? महागाईला लोक महत्त्व देतात का? याबद्दल आपण आज या इथं जे ग्रामस्थ आहेत, जे मतदार आहेत, यांच्याकडून जाणून आपले घेणार आहोत. नमस्कार, आपल्याकडे इलेक्शन 20 मेला लागलेलं माहीत आहे का आपल्याला? लोकसभेचे इलेक्शन जे लागलेले आहे ते 20 मेला आपल्याला सगळ्यांना माहीत आहे?
माहीत आहे.
माहीत आहे. आज आपण जो उमेदवार निवडून ते दिल्लीत बसणार आहेत आणि जे दिल्लीत बसतील ते सरकारमध्ये बसतील आणि ते सरकार आपले चालवतील. तिथून सगळ्या योजना जे जे असतात तिथून चालतात. म्हणजे रोजगार हमीला भाव कोडाक, आपल्या गॅसला भाव कोडाक किंवा डाळीला भाव कोडाक असेल किंवा काय, याच्यावरती या ज्या कुठं ठरवायचा त्या दिल्लीमध्ये ठरवलं जातं ना, तो जो उमेदवार आहे तो आता आपण 20 तारखेला निवडून द्यायचा आहे. तर मला सांगायचं आपल्याला इथे काय या ठिकाणी आपल्या या 2024च्या इलेक्शनमध्ये या निवडणुकीत महागाईचा मुद्दा कारणीभूत आहे काय? पूर्वी महागाईचा दर जर बघितला तर आताच्या महागाईचा याच्यात आपण एक विचार करायचा आहे. मी सांगतो, इथं आपण पेट्रोलचे दर, आपले डिझेलचा दर पूर्वी किती होता?
50 ते 60 रुपये.
50 ते 60 रुपये. आता किती आहे?
आता 97.
97, 97 रुपये, म्हणजे डबल झालेला आहे. म्हणजे 2014ला ज्यावेळेस मोदी सरकार निवडून आला त्यावेळेस भाव होता पेट्रोलचा 57 रुपये, आता भाव झालेला आहे 97 रुपये, म्हणजे डबल डबल भाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. पेट्रोलचा भाव तुम्हाला माहीत होता का?
हो, माहीत. पहिला होता 60 ते 65 रुपये होता आणि आता झाला आहे 105 का?
110.
110 रुपये.
110 रुपये, म्हणजे डबल भाव झालेला. आता आपण पेट्रोलचा भाव सुद्धा आपण बघतो या ठिकाणी डबल झालेला आहे. डाळींचा भाव आप काय होता माहित आहे काय?
डाळीचा भाव सांगतो.
मी काय सांगतो, तुम्ही आम्हाला फॉरेस्टर लोक
डाळीचा भाव किती होता फक्त सांग. डाळीचा भाव फक्त सांग. डाळीचा भाव किती होता माहित आहे का?
डाळीचा भाव 60 रुपये होता.
60 रुपये होता. आता किती आहे माहित आहे?
आता कमीत कमीत 120 झाला.
120 ते 150 रुपये किलो, म्हणजे डबल भाव.
डबल भाव.
डबल भाव म्हणजे झालेला आहे या ठिकाणी.
120 आपण म्हणजे
या ठिकाणी गोडे तेलचा पण भाव विचारूया. गोडे तेलचा भाव आपले किती होता माहित होता पूर्वी? 2000 आपले 14ला.
भाव 60 रुपये होता गोडे तेलाचा.
2014ला 60 रुपये होता.
60 रुपये होता. जवळजवळ आता 2024ला झालाय तो 140 किंवा 30.
150च्या आसपास, म्हणजे डबलचे जास्ती भाव आपले झालेले आहे. या ठिकाणी आपल्या इथं महिला आहेत आणि या ठिकाणी आपण महिलांना जर पूर्वी गॅसचा भाव किती होता माहित आहे?
400 रुपये. 2014ला 400 रुपये गॅसचा भाव होता. आता किती आहे माहीत आहे?
1200.
1200 रुपये. मग आता पूर्वी स्वस्त होता का आता स्वस्त आहे?
पूर्वी.
पूर्वी स्वस्त होता, पूर्वी स्वस्त होता. म्हणजे याच्यावर तुम्हाला महागाई जास्त, म्हणजे तुम्हाला गॅस भरता येतो का तुम्ही?
नाही भरता येत.
का?
महागाई झाली ना.
महागाई असल्यामुळे, बरोबर. या ठिकाणी महागाई असल्यामुळे या ठिकाणी जनतेनं मला इथे तुम्हाला विचारायचं आहे की यापूर्वीचा सरकार ज्या होता, जे गरिबांना धरून आपले चालत होता, गरिबांचा धरून म्हणजे महागाई किंवा जे सगळं नियंत्रण होतं, मग तुम्हाला महागाई आपले आपले ज्या सरकार आपले कमी करतं त्या सरकार पाहिजे की महागाई वाढवतं असं सरकार पाहिजे?
आपल्याला महागाई कमी करतो तो पाहिजे सरकार.
आम्हाला
महागाई आप कमी करतं त्या सरकार पाहिजे, हो ना?
स्वस्तही पाहिजे थोडीशी.
स्वस्तही पाहिजे.
स्वस्त पाहिजे.
हा, स्वस्तही पाहिजे असं.
आज मी तुम्हाला इथे एक विचारतो, MRGSची मजुरी जी आहे रोजगार हमीची, ती वाढलेली आहे काय?
नाही, जी पूर्वी होती,
नाही, आहे तेवढीच आहे,
250च रुपये होता.
पूर्वी होती 250 रुपये, तीच अजून आहे 250.
तेवढीच आहे.
250च आहे.
थोडी
म्हणजे 2010, 2024, 14ला मोदी सरकार याच्या अगोदर 2014ला 250 रुपये होते, बरोबर?
तेवढेच 250 ते अजूनपर्यंत तेवढेच आहेत.
250च आहे. भाताला भाव वाढलेला काय? भाताला भाव होता आपला, भाताला 2200, 1800 2200 पर्यंत भाव वाढलेला भाताचा.
नाही, फक्त 100 रुपये वाढला.
100 रुपये वाढलाय तेवढं.
100 रुपये. हां, म्हणजे 10 वर्षात फक्त भाताचा भाव 100 रुपये वाढलेला आहे, बरोबर?
100 रुपये वाढला.
हां, गवत पावलीचा भाव वाढलेला आहे का? गवत पावली 10 वर्षात
अजिबात नाव नाही.
आहे तो काय 1300 1400 आहे भाव, तोच आहे पूर्वीपासून.
1200च रुपये झाला ते, कमी झालाय. 1200.
10 म्हणजे गेल्या मी 10 वर्षापासून विचार, 2014 पासून म्हणजे भाव वाढलेलाच नाही, बरोबर?
काय नाही नाही, 1000 1200.
1200च रुपये होता, 1200च रुपये.
आज या ठिकाणी जर आपण बघितलं, सर्व मतदारांकडून जर विचारणा केली तर गवत पावली ज्यांच्यावर गरिबांची आमची उपजीविका होते, ज्यावर जगतात गरीब, गवत असेल, पावली असेल, रोजगार हमी याच्यावर जे आमचा गरीब माणूस जगतो, पण
गवत तर 1200च रुपये आहे का?
त्यांचा भाव काय वाढलेला नाही. रोजगार हमीचा भाव जो 10 वर्षात वाढायला पाहिजे तो रोजगार हमीची 250 रुपये 10 वर्षात आहे, मोदी सरकार आल्यापासून तो तेवढाच आहे, एक रुपयाची पण त्याच्यात वाढ नाही मिळत. गवत पावलीचा भाव पण गेल्या 10 वर्षात मोदी सरकार आल्यापासून तो जो भाव आहे तो 1500 ते 1800च्या घरातच आहे, तेवढाच, त्याच्यात काही 10 वर्षात वाढ नाही आपले झालेले आहे. आणि या ठिकाणी आपण भाताचा पण भाव फार किंचितशी वाढ 10 वर्षात झालेला आहे, पण त्या उलट जर बघितलं आपण तर महागाई तिपटीने वाढलेलं आहे आणि त्यामुळे गरिबांचं जीणं हैराण आपले झालेलं आहे.
10 वर्षात
मग मी सांगतो, यावेळेस मग तुम्ही महागाईला देणार, महागाई डोळ्यासमोर ठेवून आपले देणार आहेत का काय, तो विचार आपले करणार आहेत का नाही?
आपण स्वस्ताईला करायचा.
स्वस्ताला करणार आहे, बरोबर ना? म्हणजे या ठिकाणी आपण हा बघतोय सर्व मतदार हे महागाईला हैराण आपले झालेले आहेत आणि त्यांना आपल्याला कुठेतरी स्वस्त येऊन दोन पैसे गाठीला शिल्लक कसे राहतील यासाठी प्रत्येकाचे प्रयत्न आहेत. आणि त्या दृष्टीने तुम्ही येणाऱ्या 20 तारखेला जो आपला लोकसभेचं मतदान आपलं आहे, पालघरचं आपल्याला 20 तारखेला मतदान आहे, त्यावेळेस तुम्ही हे विषय सिलेंडरची टाकी बघूनच मला वाटतं मतदान करणार अशी मला अपेक्षा आहे, बरोबर? धन्यवाद. MASHAL न्यूजच्या गंगाराम वारंगडे, धन्यवाद.